नागपूरच्या वाठोडा चौकात सकाळी एक भीषण अपघात घडलाय. 45 वर्षीय महिला रस्ता ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या ट्रकने तिला चिरडले. या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू झालाय. स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि काही वेळातच वाठोडा पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला असून मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की ट्रक चालकाचा वेग अधिक असल्याने तो वाहनावर नियंत्रण ठेवू शकला नाही. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघाताच्या ठिकाणी मोठी गर्दी जमली होती. स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला असून वाठोडा चौकातील वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. नागरिकांच्या मते चौकातील रस्ता ओलांडण्यासाठी पादचारी पुलाची आवश्यकता आहे, कारण या परिसरात वारंवार अशा अपघातांच्या घटना घडत आहेत. वाठोडा पोलिसांनी अपघाताचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी पुढील तपास सुरू केला आहे. तसेच ट्रक चालकाची वैद्यकीय तपासणी करण्यात येत आहे, ज्याद्वारे नशेच्या अवस्थेत वाहन चालवले होते का हे निश्चित केले जाणार आहे. घटनास्थळी झालेल्या गोंधळानंतर वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती, मात्र पोलिसांनी लवकरच वाहतूक सुरळीत केली आहे.